नमस्कार, मी रमेश अण्णा आगरे, राहणार इचलकरंजी, वय वर्ष 64. मला सायकलिंगचा छंद आहे. मी 2024मध्ये वाघा बॉर्डर ते इचलकरंजी 2500 किलोमीटर, मनाली लेह खारदुंगला 550 किलोमीटर, हैदराबाद 550 किलोमीटर आणि नुकताच मी गेल्या आठवड्यामध्ये आग्रा ते राजगड, राजगड ते इचलकरंजी असा 1900 किलोमीटरचा सायकल प्रवास पूर्ण केलेला आहे. तर माझ्या या वयोगटामध्ये मी हे सगळं कार्य करू शकतो आहे. तर रिंगण फिटनेस ग्रुपचा नवदुर्गा राईड हा एक उपक्रम आहे. गेले 3-4 वर्षापासून त्याचा उपक्रम चालू आहे. त्यामध्ये सर्वांनी सहभागी घ्या. आपलं रनिंग असू दे, स्विमिंग असू दे, वॉकिंग असू दे, सायकलिंग असू दे, ह्या सगळ्या क्रीडा प्रकारातून आपण त्यामध्ये सहभागी होऊ शकतो आणि एक आपलं शरीर मजबूत आणि निरोगी ठेवता येईल. आणि हीच आपली देणगी आहे, हीच आपल्या इचलकरंजीची शान आहे, आपल्या राष्ट्राचा मान आहे. धन्यवाद.